सगळ्यांचा वेळ न घेता मी थोडक्यात आज या कार्यक्रमाचा सर या सत्काराचं उत्तर देतो. या ठिकाणी या एक अतिशय मनाप्र जे सातत्यानं आता त्यांनी सांगितलं असं प्रवाहाच्या उलटं काम करणारे आमचे मित्र मिरजेचे शहराध्यक्ष योगेश दरबंदर आणि सर्वच आमचे पक्षात घेतलं. अध्यक्ष साहेब, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार तिने या ठिकाणी जे काय विकासाची कामं त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत ते नक्की करू. मी एवढंच सांगतो खरात बापू की आम्ही कोट्यवधी रुपयाचा विकास निधी हा तुमच्या सगळ्या ग्रामपंचायतींना येणं शक्य झालं आणि निश्चितरित्या येत्या काळामध्ये पण नगरविकासासारखं महत्त्वाचं खातं त्या ठिकाणी शिंदे साहेबांकडे असल्यामुळं मला ज्यावेळेला सांगली मिरज कुपवाडाचं जे काम त्या ठिकाणी थांबलेलं आहे ते आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही ते ताकदीनं पूर्ण करू आणि त्यामध्ये न थांबता तिथं एखादं वाचनालय, एखादं स्मारक, एखादा विचारमंच त्या ठिकाणी तयार करावा, एक त्या ठिकाणी वाचन करून काही त्यांचे विचार पुढं कसे जा दिले जातील हे करू. निधीची आपण सगळेजण काळजी नका करू. आम्ही आज या ठिकाणी खूप वेळ झाला आहे, मी तुमच्या सगळ्यांची त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, पण काही अचानक काही गोष्टी अशा समोर आल्या की जे टाळून येणं शक्य नव्हतं. त्यामुळे आज जास्त तुमचा सगळ्यांचा वेळ न घेता मी थोडक्यात आज या कार्यक्रमाचा सर या सत्काराचं उत्तर देतो. या ठिकाणी या एक अतिशय मनाप्र आणि प्रेमानं आमच्या जीवाभावाचे सहकारी त्या ठिकाणी राजेंद्र बापू खरात, त्याचबरोबर अरुणभाऊ वाघमारे, त्याचबरोबर सर्वच प्रमुख मंडळींना आज या कार्यक्रमासाठी आम्हाला अतिशय प्रेमानं बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमचे मित्र, सातत्यानं आम्हाला एक विचारानं आम्हाला मदत करणारे, या भागातील एक तरुण तडफदार नेते म्हणून ज्यांची ओळख आहे, जे सातत्यानं आत्ता त्यांनी सांगितलं असं प्रवाहाच्या उलटं काम करणारे आमचे मित्र तानाजी पाटील साहेब अध्यक्ष, ज्यांना प्रेमानं आपण सगळे संबोधतो, त्याचबरोबर इथल्या व्यासपीठावर प्रगतशील शेतकरी पाटील साहेब, त्याचबरोबर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर महादेवांना कुरणे, पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, समीर भाई मालगावे, मिरजेचे शहराध्यक्ष योगेश दरवंदर आणि सर्वच आमचे पक्षातील सहकारी, सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांच्यासाठी आज आम्ही सगळेजण एवढ्या लांब न भेटायला आलो ते आपण सर्वच मंडळी. एक जिल्ह्यातलं एक दुसरं टोक म्हणून आटपाडीला त्या ठिकाणी बघितलं जातं. शेतीच्या दृष्टिकोनातनं, कृषीच्या दृष्टिकोनातनं एक अग्रेसर तालुका म्हणून बघितलं जातं. कायमच आम्ही बघितले आटपाडीचे डाळिंब आणि यांची मागणी प्रचंड मोठ्या प्रमाणात ही मुंबईच्या बाजारपेठेत आणि जागतिक बाजारपेठेत घेतली जाते. आता आहे केळीचं एक त्या ठिकाणी नव्यानं आमच्या प्रगतशील शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम चालू केलं. या तालुक्याचा विकास हा दृष्टिकोनातनं आज आदरणीय अध्यक्षांनी त्या ठिकाणी सांगितलं. अध्यक्ष साहेब, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते, यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आठवले साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, आमच्या पक्षाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे सावकार साहेब, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे सरकार काम करते. या जिल्ह्यामध्ये आपल्या विचाराचे त्या ठिकाणी महायुतीचे जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त आमदार आहेत. आपण सगळेजण ताकदीने या ठिकाणी जे काय विकासाचे कामं त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत ते नक्की करू. मी एवढंच सांगतो खरात बापू की आम्ही ह्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांचे सगळे लाडके आहोत असं मत आहे, पण मागच्या मुख्यमंत्र्यांचे लाडके पण या ठिकाणी बसलेले आहेत, ते विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळं कोट्यवधी रुपयाचा विकास निधी हा तुमच्या सगळ्या ग्रामपंचायतींना येणं शक्य झालं आणि निश्चितरित्या येत्या काळामध्ये पण नगर विकासासारखं महत्त्वाचं खातं त्या ठिकाणी शिंदे साहेबांकडे असल्यामुळं मला ज्यावेळेला सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये पैसे कमी पडतील तर मी त्या ठिकाणी आटपाडीत जर तुम्हाला दिसलं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, मी त्या ठिकाणी अध्यक्षांना पकडणार आणि माझे कामं मंजूर करून घेणार.
तर जिल्हा नियोजनमध्ये जे आणि जिल्ह्यामध्ये जे जिल्हाधिकाऱ्यांकडे त्या ठिकाणी हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या या पुतळ्याचं जे काम त्या ठिकाणी थांबलेलं आहे ते आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही ते ताकदीने पूर्ण करू. आणि त्यामध्ये माझ्या डोक्यामध्ये एक अतिशय चांगली संकल्पना त्या ठिकाणी आली, ज्यां ज्यांनी ज्ञानाचा आपल्या सगळ्यांना एक वारसा दिला, त्यांच्या ज्ञानामधनं देशाची राज्यघटना तयार केली गेली आणि त्या राज्यघटनेवरती इतर देशाने आपल्या राज्यघटना तयार केल्या. इतक्या विद्वान माणसाच्या ज्यावेळेला पुतळ्याचा आपण त्या ठिकाणी स्मारक करणार आहे, तर माझं मत आहे आपण अध्यक्ष साहेब नुसतं पुतळ्यावर न थांबता तिथं एखादं वाचनालय, एखादं स्मारक, एखादा विचारमंच त्या ठिकाणी तयार करावा. एक त्या ठिकाणी वाचन करून काही त्यांचे विचार पुढं कसे जा गेले जातील हे करू. निधीची आपण सगळेजण काळजी नका करू. आम्ही तिघं सदस्य त्या ठिकाणी तुमच्याकडे आहोत. आमच्या तिघांचा निधी जोपर्यंत हे स्मारक पूर्ण होतं आम्ही इतर ठिकाणी दोघंही तिघं खर्च करणार. त्यामुळं इतरही कोणत्या विकासात्मक कामांचा जो विषय असेल त्यामध्ये आम्ही निश्चित कमी पडणार नाही. नक्की आम्हाला ग्रामीण भागा भागामध्ये काही निधी वाटून येतो तो तुमच्याकडं हा कसा वळवला जाईल याचा प्रयत्न आम्ही निश्चित सगळेजण करू. येणाऱ्या काळामध्ये आपल्या विभागामध्ये महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत कोणतंही काम आपल्याला कमी पडणार नाही. आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणींसाठी या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना चालू झाली. अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला तुमच्या बाबतीत आदरानं हा विचार उल्लेख केला पाहिजे की आमच्या बहिणींचा सन्मान आम्ही सगळे ठेवू शकलो. या बाबतीत महायुतीमध्ये असणारे आमचे नेते आठवले साहेबांपासनं, कोरे साहेबांपासनं, मुख्यमंत्री त्यावेळचे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा या सगळ्या नेत्यांनी आम्हाला त्या ठिकाणी हा एक सन्मान आम्हाला सगळ्यांना मिळवून दिला. त्यासाठी मी महायुतीच्या जे आम्ही सर्व प्रमुख तीन सदस्य त्या ठिकाणी आज या व्यासपीठावर आहे, आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की अशा पद्धतीच्या चांगल्या योजना ज्या आमच्या बहिणीने एक आधार द्यायच्या दृष्टिकोनातून आम्ही केल्या, त्याचे आम्ही मनापासून आभारी आहोत. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारायला मला खूप आवडेल. या ज्या डॉक्टर बा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा जो पुतळा असेल त्याच्या पायाभरणीपासून उद्घाटनापर्यंत त्याची पाहणी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे आपल्याशी भेटू, आपल्याशी चर्चा करू. आज वेळ खूप झाला, मी तुमच्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. परत एकदा आपल्या सगळ्यांना भेटायला येतो आणि काही कमी पडलं, अध्यक्ष साहेबांनी बापू हे सतत आमच्या संपर्कात आहेत, त्यामुळं काही काळजी करू नका. तुमचा जो आवाज वर पोचवायचा आहे आम्ही तिघं ताकदीनं पोचवू, एवढंच मी सांगतो. आणि तुमचा जास्त वेळ नाही घेता तुमची रजा घेतो आणि परत येऊन तुम्हाला भेटतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.
Mandesh Express.